जाणार आहे.
हो, माझ्याशी कालच त्याचं माझं बोलणं झालं.
अच्छा, म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही त्या मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. संपर्क तुका अतिरेकी आहे? कुणाल कामरा अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो? तो अल कायदाचा मेंबर आहे का?
नाही नाही पण नाही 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 तो अतिरेकी नाही, पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जात आहे की संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिलीभगत किंवा कन्सर्नने या सगळ्या गोष्टी होत आहेत.
बघा, शिंदे का असतं मिलीभगत आहे? कुणाल कामरा हे या या देशातला एक कलाकार आहे, एक कवी आहे, एक लेखक आहे.
कारण तुमचा त्यांनी मुलाखत केली होती, पॉडकास्ट झालं होतं तुमचं, तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हे.
म्हणून त्यांना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं? शिंदेचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का? कुणाल कामरा हा दहशतवादी आहे का? कुणाल कामरा हा फुटीरतावादी आहे का? कुणाल कामरा हा बेईमान गद्दार आहे का? नाही. देशाच्या बाबतीत कुणाल कामराने मला विचारलं, मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे.
नारळ दिले.
हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहे.